करना सीखना है तो वीडियो को लास्ट तक देखना होगा। हाँ, तो इस वीडियो को थोड़ा भी स्किप मत करना, क्योंकि स्किप कर दोगे तो मिस कर दोगे और मिस कर दोगे तो घंटा समझ में आएगा यार।
करते हैं बिना किसी बकचोदी के।
इश्क है।
तो गाइस अगर आप लोगों को ये वाला इफेक्ट यूज करना है तो वीडियो को लास्ट तक देखना और थोड़ा भी स्किप मत करना।
अच्छा।
हाँ, अगर स्किप कर दोगे तो मिस कर दोगे और मिस कर दोगे तो घंटा बनाने आएगा यार।
ओके, तर जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. फायनल भावांनो, आजचा व्हिडिओ तो खूप खास आणि इंटरेस्टिंग झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास झालेला आहे भावांनो, ट्रेंडिंगवरती झालेला आहे. तर तुम्ही इंस्टाग्रामला रील्सच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या सॉन्गवरती रील्स बघायला मिळेल. तुम्ही डेमो व्हिडिओ बघितला असेल भावांनो, डेमो व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन तो ऑल सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो भावांनो, पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती बघायला आवडेल ते एक टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती मी 100% व्हिडिओ आणणार आहे. तर भावांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम देत चला, कारण की आजचा जो व्हिडिओ तो तुम्ही कंप्लीट शेवटपर्यंत बघा. भावांनो, तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. तर भावांनो, तुम्हाला आजच्या एडिटिंगचं जे काही मटेरियल असणार ते फ्रीमध्ये असणार. भावांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यास किंवा एडिटिंग करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करून नक्की विचारू शकता, तिथे नक्की रिप्लाय करणार आहे. तर भावांनो, तुम्हाला सर्वात प्रथम बिटमार्क प्रोजेक्ट आणि शक्यपणे इम्पोर्ट करून घ्यायचं तुमच्या alight motion ॲपमध्ये. नंतर काय करायचं भावांनो, बिटमार्क प्रोजेक्ट अशामध्ये बिटमार्क प्रोजेक्ट अशा पद्धतीने ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सर्वात प्रथम प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं. भावांनो, तुम्हाला एक इथून एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे, मी तुम्हाला दाखवून देतो भावांनो. तर ओव्हरले व्हिडिओ आपला जिथे डाउनलोडच्या फोल्डरमध्ये असणार आहे, डाउनलोडच्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर एंडला जिथे आपला ओव्हरले व्हिडिओ असणार आहे, ओव्हरले व्हिडिओ इथे ॲड करायचा आणि वरती 3 डॉट जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचा. इथे ऑलरेडी फुल स्क्रीन असतो भावांनो, तो नसेल तर तुम्ही करून घ्यायचा. नंतर तुम्हाला फर्स्ट बीटपर्यंत जायचं, इथून जे ते या ऑप्शन जाऊन राईटला पार्ट डिलीट करायचा. नंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला इथून एक यावरती इमोजी ॲड करून घ्यायची. अशा पद्धतीने एक इमोजी ॲड करायची. मोडच्या 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जायचं, इथून जे ते इमोजीला छोटं करून घ्यायचं. छोटं झाल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला याला व्यवस्थित पद्धतीने सेट करून घ्यायचं. नंतर याला पण आपला फर्स्ट बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं, म्हणजे 8.2च्या बीटपर्यंत. नंतर इथपर्यंत ही प्रोसेस झाल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं, 8.2च्या बीटपासून प्लस आकार आणि मीडियममध्ये जायचं भावानो आणि इथून जे काही तुमच्या मॉडेलचे इमेज असतील ते इमेज तुम्हाला इथून फुल स्क्रीन करून व्यवस्थित पद्धतीने रेड बीटच्या मधून आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे. तर मी अशा पद्धतीने जे काही आपली इमेज असणार भावानो रेडमीटच्या मध्ये जे ते ॲड करून घेतो. बघू शकता भावानो मी इथे तुम्हाला थोडीशी इमेज ॲड करून दाखवतो भावानो. तर सेम प्रोसेस असणार आहे भावानो, बीट काय तेवढी काय अवघड नाही तुम्हाला, तर एकदम सोपी असणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही इमेज असतील ते मी तुम्हाला थोडेसे ॲड करून दाखवतो भावानो. ओके, तर बघू शकता भावानो अशा पद्धतीने जे काही आपल्या मॉडेलचे इमेज होते मी तुम्हाला थोडेसे ॲड करून दाखवले. इकडे पण तुम्हाला शेवटला पण सेम प्रोसेस असणार भावानो, सेम बीट दिसणार आहे. तर तुम्ही फोटो ॲड करायचे भावानो. नंतर तुम्हाला काय करायचं भावानो, या फोटोला जे काही मोठे इमेज असतील भावानो त्या मोठे इमेज ते तुम्हाला टच करायचे. या कॉपीच्या ऑप्शनमध्ये जायचं भावानो, तुम्हाला इथे जे ते कॉपीच्या ऑप्शनमध्ये झाल्यानंतर इथून डुप्लिकेट लेअर तुम्हाला करायचे भावानो. केल्यानंतर भावानो काय की वरच्या इमेजवरती तुम्हाला टच करायचं आहे. वरच्या इमेजवरती टच केल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावानो, मूव अंडर्समध्ये जायचं, 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन याचे जे साईज तुम्हाला कमी करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला इथून 6 याचे जे साईज जे आहे ते तुम्हाला 700पर्यंत ठेवून घ्यायचे, म्हणजे 700पर्यंत अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे भावानो. या बॉर्डर अँड शॅडोच्या ऑप्शनमध्ये जाऊन याचा जो शॅडो जे ते स्ट्रोक जे ते इनेबल करायचा आणि कलरच्या ऑप्शन जाऊन इथून व्हाईट ठेवायचा. व्हाईट ठेवल्यानंतर बॅक आल्यानंतर भावानो तुम्हाला काय करायचं, इथून जे ते 8% जे ते याची हाईट जे ते 8% ठेवून घ्यायचे भावानो. तुम्हाला काय करायचं भावानो, मोठ्या इमेजेसलाच फक्त तुम्हाला अशा पद्धतीने हे जे ते प्रोसेस तुम्हाला करून घ्यायची. फोटोवरती टच करायचं भावानो, या कॉपीच्या ऑप्शन जायचं, या कॉपीच्या ऑप्शन ते डुप्लिकेट लेअर करायचं तुम्हाला आणि इथे जे ते डुप्लिकेट लेअर केल्यानंतर भावानो वरच्या इमेजवरती टच करायचं, मूव ऑप्शन जायचं आणि अशा पद्धतीने तुम्हाला जे ते छोटं करून घ्यायचं, म्हणजे 700पर्यंत याची साईज जे ते ठेवून घ्यायचे भावानो. म्हणजे याचे जे लेंथ तुम्हाला जे ते 700पर्यंत ठेवल्यानंतर भावानो त्या इमेजवरती टच केल्यानंतर बॉर्डर अँड शॅडोवरती जायचं, शॅडो एनेबल करून या स्ट्रोकच्या ऑप्शनमध्ये जाऊन याला व्हाईट स्ट्रोक जे ते ठेवायचं आणि याची साईज जे 8पर्यंत करून घ्यायची. हे जे काही इमेजेस असणार भावानो अशाच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचे मोठेवालेच फक्त. करून झाल्यावरती भावानो तुम्हाला काय करायचं, इथून प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जायचं आणि इथून जे ते तुम्हाला जे आपली ब्लॅक साईड पेज असणार आहे भावानो मी तुम्हाला दाखवून देतो. आपली ऑल मटेरियलमध्ये ब्लॅक साईड पेज असणार आहे, ब्लॅक साईड पेज तुम्हाला ॲड करायची इथे, तर मी तुम्हाला ॲड करून दाखवतो. तर अशा पद्धती असणार आहे भावानो. तर बघू शकता भावानो अशा पद्धतीने ॲड करून घ्यायची. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला लावून घ्यायचे. नंतर व्हिडिओच्या फर्स्ट पोझिशनला यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जायचं, इथून बॉर्डर पेनजी पण तुम्हाला ॲड करून घ्यायची. ॲड करून झाल्यावरती भावानो तुम्हाला काय करून जायचं, आता इथून जिथून आपण इमेज स्टार्ट केली होती तिथे यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला इथून एक टेक्स्ट पेनजी ॲड करून घ्यायची, जे की आपण कडक प्रकारे दिलेली आहे भावानो टेक्स्ट पेनजी, ते तुम्हाला ॲड करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला टेक्स्ट पेन दिली आहे. मोडच्या ऑप्शन जाऊन याला व्यवस्थित पद्धतीने सेट करून घ्यायचे भावानो, झूम वगैरे करून तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने सेट करून घ्यायचे. करून झाल्यानंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा पद्धतीने लावून घ्यायचं. लावून झाल्यानंतर भावानो तुम्हाला काय करायचं आहे, आता सिम्पली जे ते तुम्हाला बॅक होऊन जायचं. आजचं हे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला कंप्लीट शेवटपर्यंत बघा. सेक्युर बोर्डला होता प्रॉब्लेम येईल. सेक्युर बोर्ड ओपन केल्यानंतर ओपन करून घ्यायचं भावानो. इम्पोर्ट केल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं, पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी बोर्ड करून तुम्हाला बॅक होऊन जायचं. बॅक आल्यावरती भावानो तुम्हाला मेन बीटमार्क प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला इकडे सेम छोटे इमेजेस बघायला मिळते भावानो. इथे बघू शकता जिथे इमेजेस जास्त ॲड करावे लागतील तुम्हाला, तर तुम्ही करून घ्यायचे. आणि तुम्हाला हा जो इफेक्ट आहे पहिलावाला तुम्ही जे ते या छोट्या इमेजेसला सर्व इमेजेसला जे ते पेस्ट करून घ्यायचे. म्हणजे इथून बघू शकता भावानो जेवढे कारण आपले इथे छोटे इमेज असतील हे छोटे इमेज तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे. करून झाल्यावरती भावानो बॅक यायचं. बॅक आल्यानंतर सेकंड बोर्ड पुन्हा ओपन करून घ्यायचा. नंतर 2 नंबरच्या इफेक्टवरती टच करायचं. इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन कॉपी बोर्ड करून बॅक यायचं. बॅक आल्यावरती भावानो मेन बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. आणि ओपन केल्यावरती भावानो तुम्हाला काय करायचं, आता जे काय आपले छोटे इमेज आहेत तर भावानो या मोठ्या फोटोच्या मधातले जे छोटे इमेज असतील ते छोटे इमेजेसला तुम्हाला सिम्पली जे ते आपला जो 2 नंबरचा इफेक्ट आहे ते तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा. करून झाल्यावरती भावानो बॅक होऊन जायचं. सिम्पली बॅक आल्यावरती सेकंड बोर्ड पुन्हा ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर भावानो आपण जे ते 2 इमेजेस डुप्लिकेट केले होते त्याला सेम पद्धतीने हा जो इफेक्ट देते खालच्या इफेक्टवरती टच करायचं, म्हणजे खालच्या फोटोवरती टच करायचं. हे आपल्या जे मेन बीट प्रोजेक्टमध्ये जायचं भावानो आणि जे खालच्याच इमेजेसला जे ते आपला इफेक्ट पेस्ट करायचं. माझ्या म्हणजे तुम्हाला इथं 2 इमेजेस करून दाखवेल भावानो. फक्त खालच्या इमेजेसला अशा पद्धतीने खालच्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे पेस्ट करायचा. नंतर जायचे वरचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा भावानो. तर वरचा इफेक्ट जे ते तुम्हाला कॉपी करायचा आणि वरच्या इमेजला सिम्पली पेस्ट करून घ्यायचा. तर तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा भावानो. मी तुम्हाला इथे करून दाखवतो थोडक्यात. तर बघू शकता आपला जो व्हिडिओ लांब होईल त्यामुळे मी तुम्हाला थोडंसं सांगत आहे भावानो. तर तुम्हाला वरच्या इमेजवर टच करायची, इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने जे काही इमेज असते भावानो तुम्हाला पेस्ट वगैरे करून घ्यायचं. जबरदस्त तुमचं स्टेटस बनवून रेडी होईल. तर भावानो सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरच्या आयकॉन टच करायचं. इफेक्ट म्हणजे सॉरी एक्सपोर्टवरती बटनावरती टच करून जो आपला आजचा स्टेटस आहे ना तुम्हाला आपल्याकडे सेव्ह करून घ्यायचा. तर भावानो व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन ऑल सेट करा. अशाच पद्धतीने नवीन नवीन जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भावानो आजच्या व्हिडिओत भेटू एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.